नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे सतरा. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये मैत्री दिनानिमित्त मी माझीच एक पादाकुलक वृत्तातली गझल सादर करत आहे. तत्पूर्वी सर्वांना मैत्र दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. चला तर मग गझल घेते. वृत्त आहे पादाकुलक. मैत्र भावना कळते आता, मैत्र भावना कळते आता, थोडी थोडी रमते आता. कृष्ण सुदामा पवित्र नाते, कृष्ण सुदामा पवित्र नाते हृदयामध्ये जपते आता. फूल मैत्रीचे शिक खूप शिकवते, फूल मैत्रीचे खूप शिकवते, फुलाप्रमाणे जगते आता, फुलाप्रमाणे जगते आता. गंध फुलांचा कधी न विरतो, गंध फुलांचा कधी न विरतो, फूल सुगंधित बनते आता. दंगा मस्ती हुल्लडबाजी, दंगा मस्ती हुल्लडबाजी, आठवणीने करते आता. आयुष्याच्या इंद्रधनूमध्ये, आयुष्याच्या इंद्रधनूमध्ये रंग सुखाचे भरते आता. युगायुगांची निर्मळ मैत्री, युगायुगांची निर्मळ मैत्री अंतरामध्ये वसते आता. मैत्रभावना कळते आता, थोडी थोडी रमते आता. मैत्री दिनानिमित्त लिहिलेली ही माझी पादाकुलक वृत्तातील गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहत आहे. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या आधीचे आणि यापुढील सर्व नवनवीन गझलांचे व्हिडिओ मी रोजच डाउनलोड करत असते, त्यामुळे तुम्ही बघून मला अभिप्राय द्या. चला तर मग आजचा भाग इथंच थांबवते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मैत्री दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.